नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. मित्रांनो, घर बांधण्यासाठी प्लॉट घेऊन जर घर बांधायचं म्हटलं तर खूप पैसे लागतात असे बऱ्याच जणांचे विचार आहेत किंवा त्यांचं म्हणणं आहे की पाच गुंठे प्लॉट घेतला घ्यायचं म्हटलं चांगल्या लोकेशन ठिकाणी तरी पाच ते दहा लाख रुपये गुंठा रेट बऱ्याच ठिकाणी सांगितला जातो आणि पंचवीस ते चाळीस लाख रुपये आपल्याला जागेमध्येच किंमत मोजावी लागते आणि त्यामुळं त्यानंतर बांधकाम करणं खूप खर्चिक आहे असं वाटत असतं. पण मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका गुंठ्यामध्ये सुद्धा आपण घर बांधू शकतो आणि एका गुंठ्यामध्ये आपल्याला किती घर बांधता येतं, किती स्क्वेअर फीट आपण बांधकाम करू शकतो त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. मित्रांनो, घरांचं स्वप्न प्रत्येकाचं असतं आणि घर बांधत असताना आपण किती स्क्वेअर फीट आपली रिक्वायरमेंट काय आहे त्यानुसार आपण करत असतो. आणि जर तुम्हाला आता वन बी एच के मार्केटमध्ये जर घ्यायचं म्हटलं तरी वीस ते तीस लाख रुपये किंमत आहे. चांगलं लोकेशन असेल तर तीस एक लाख रुपये खर्च असतो. टू बी एच के घ्यायला गेला तर पस्तीस लाख रुपयेच्या आतमध्ये तुम्हाला चांगल्या ठिकाणी लोकेशन जिथं मार्केटमध्ये जर तुम्हाला घ्यायचं म्हटलं तर पस्तीस ते चाळीस लाख रुपये तुम्हाला टू बी एच केसाठी द्यावे लागतात. याचा विचार केला आणि आपण एक गुंठा जमीन घेतली आणि एका गुंठ्यामध्ये आपण टू बी एच के मित्रांनो जी प्लस वन construction करून बांधू शकतो. तर वन गुंठा म्हणजे काय, तर एक गुंठ्याचं क्षेत्रफळ जे आहे ते दहाशे एकोणनव्वद स्क्वेअर फीट म्हणजे एक गुंठा आणि आपण बांधकाम त्यामध्ये कमीत कमी ग्राउंड फ्लोअरला आपण पाचशे आणि वरती पाचशे हजार स्क्वेअर फीटचं construction आपण करू शकतो. आणि हजार स्क्वेअर फीटसाठी आपल्याला कमीत कमी जरी लोड बेरिंग construction तुम्ही केला तरी पंधरा ते वीस लाखामध्ये आपल्याला खर्च येऊ शकतो. आणि एक गुंठा जर जमीन घ्यायची म्हटले तर तुम्हाला जास्तीत जास्त आपल्याला बारा ते पंधरा लाख रुपयामध्ये तुम्हाला एक गुंठा जमीन येऊ शकते आणि वीस लाख रुपये म्हणजे पस्तीस लाखामध्ये तुम्ही एका गुंठ्यामध्ये स्वतःसाठी जी प्लस वन कन्स्ट्रक्शन करू शकता. आणि कमीत कमी पस्तीस म्हणजे टू बी एच के आपण जो खरेदी करणार होतो त्याच किमतीमध्ये आपल्याला एका गुंठ्यामध्ये कन्स्ट्रक्शन प्लॉट खरेदी करून, कन्स्ट्रक्शन कॉस्ट करून, कंपाऊंड वॉल असेल किंवा बोर असेल याचा विचार करून सर्व खर्च आपल्याला पस्तीस लाखामध्ये हे सगळं आपल्याला करता येतं. आणि दुसरं त्याचं रिसेल व्हॅल्यू जी आहे ही ब्लॉकपेक्षा प्लॉटवरच्या घराला किंमत भविष्यामध्ये जास्त असते. आणि दुसरं म्हणजे आपण पस्तीस लाख रुपये खर्च करून आपल्याला जर तुम्ही सॅलरी पर्सन असाल तरी त्याला तुम्हाला पंधरा वर्ष किंवा वीस वर्ष आपल्याला इन्कम टॅक्स त्याचं रिबेट मिळू शकतं आणि जवळजवळ तुम्हाला त्याचं जे व्याज आहे हे शून्य पडू शकतं आणि जेवढं खर्च तुम्ही केलेला आहे, कर्ज काढलेलं आहे तेवढ्यातच बिल्डिंग पूर्ण होऊ शकते. आणि म्हणून तुम्ही एक गुंठ्यामध्ये एक गुंठा खर्च खरेदी करून त्याच्यावरती जर प्लॉटी प्लॉट म्हणजे त्या प्लॉटवरती जर बिल्डिंग बांधली तर निश्चित तुम्हाला ब्लॉकच्या किमतीमध्येच घर येऊ शकतं. तर मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील बांधकामासंबंधी तर जरूर विचारा आणि हा विषय कसा वाटला त्याबद्दल जरूर कमेंट करून विचारा. फक्त प्लॉट घेत असताना कायदेशीर प्लॉट घ्या. बऱ्याच ठिकाणी गुंठेवारीचे प्लॉट असतात, रस्ता असेल, व्यवस्थित रेखांकन त्यांचं मंजुरी असेल, एन ए असेल तरच प्लॉट खरेदी करा, कारण विकताना परत प्रॉब्लेम येता कामा नये. आणि म्हणून एक गुंठ्यामध्ये सुद्धा आपण घर बांधू शकतो, कारण आपलं बांधकाम जे असतं ते एक गुंठ्याच्या आतमधलाच एरिया असतो. उगाच आपण पाच पाच गुंठे जागा जर आपली क्षमता नसेल, हा ज्याची कॅपॅसिटी आहे त्यानं कॅपॅसिटीप्रमाणे आपण करून घेऊ शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.